जळगाव जिल्ह्यातील 16 नगरपरिषद व 2 नगरपंचायत या निवडणुका जाहीर झालेल्या असताना प्रत्येक पक्षाचे उमेदवार हे अर्ज भरत आहे. आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी रविवार असला तरी दुपारी 2 वाजे सुमारास उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात आले असून निवडणूक केंद्रावरती मोठी गर्दी देखील पाहायला मिळत आहे. जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद नगरपंचायत ही पहिल्यांदाच निवडणूक लढवत असून या नगरपरिषदेवर कोणाचा झेंडा फडकणार, कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. जळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून असून या नशिराबाद नगर परिषदेची पहिली निवडणूक असल्याने सर्वच पक्षातील नेत्यांचे याकडे लक्ष लागले आहे. आतापर्यंत 20 जागांसाठी ऑनलाईन 207 सदस्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला असून नगराध्यक्ष पदासाठी 22 सदस्यांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज भरत असताना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक केंद्रावरती कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. या संदर्भात निवडणूक अधिकारी शीतल राजपूत यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
सार्वत्रिक निवडणूक नगरपरिषद नशिराबाद इथे 20 जागा आहेत आणि एक जी जागा आहे ती अध्यक्षांसाठीची आहे. 20 जागांसाठी आजपर्यंत आपल्याकडे ऑफलाईन म्हणजे ऑनलाईन भरून नंतर आमच्याकडे जे दाखल झालेले फॉर्म आहेत ते 71 आहेत आणि एक फॉर्म जो आला आहे तो नगराध्यक्षासाठी आला आहे. मात्र ऑनलाईन जर दाखल झालेल्या फॉर्मची संख्या जर आपण पाहिली तर 207 फॉर्म हे ऑनलाईन सदस्यासाठी दाखल झालेले आहेत आणि 22 फॉर्म हे नगराध्यक्षासाठी ऑनलाईन भरल्या गेलेले आहेत. Thank you.
कशा पद्धतीने आपलं या निवडणूक यंत्रणा असतील या ठिकाणी?
याच्यामध्ये एक RO म्हणून मी आहे, शीतल राजपूत, तहसीलदार जळगाव, आणि माझ्याकडे 2 ARO आहेत. या प्रकारे आमचं आहे.
अर्ज दाखल करण्यासाठी कसे नेमके टेबल वगैरे लावलेले आहेत, जे उमेदवार येतील त्यांच्यासाठी कशी उपाययोजना या ठिकाणी करण्यात आली, त्यांना अडचणी होणार नाही म्हणून प्रशासन कसं सतर्क आहे?
आमच्याकडे वेगवेगळे टेबल्स लागलेले आहेत. जे वेगवेगळे प्रभाग आहेत, इथे 10 प्रभाग जे आहेत त्या 10 प्रभागांसाठी वेगवेगळे टेबल आहेत. म्हणजे एका ठिकाणी गर्दी होऊ नये आणि त्यांना अधिक वेळ थांबायला लागू नये. या व्यतिरिक्त त्यांना मतदार यादीत नाव जर चेक करायचं असेल तर त्यासाठी पण वेगळा टेबल आहे, तेही प्रभाग वाईज आहे. अनामत रकमेसाठी पण आपण प्रभाग वाईज केलेला आहे, वेगवेगळे 1 ते 5 आणि 5 ते 10, म्हणजे तिथेही त्यांना अधिक काळ वेटिंग करायला लागणार नाही. यासाठी आपण बाहेर काही 5 टेबल लावले आहेत आणि आतमध्ये पण आपण 3 टेबल लावले आहेत की त्यांची पूर्व प्राथमिक तपासणी जी आहे, छाननी, ती होईल. म्हणजे त्यांच्या ह्याच्यात जर काही अडचण असेल त्यांना किंवा काही त्रुटी राहिली असेल तर ती आपण भरून घेणार आहोत. म्हणजे कुणाचाही फॉर्म रिजेक्ट होण्याचं प्रमाण हे कमी असेल किंवा होणारच नाही याची आपण दक्षता घेत आहोत. तर या प्रकारे आमच्याकडे टेबल लावण्यात आलेले आहेत आणि शेवटी मग आमच्याकडे तो टेबल येतो.
ठीक.